हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. नहीं चाहिए, नहीं चाहिए, चोरों की सरकार नहीं चाहिए. अरे नहीं चाहिए, नहीं चाहिए, चोरों की सरकार नहीं चाहिए. अरे नहीं चाहिए, नहीं चाहिए, चोरों की सरकार नहीं चाहिए.
डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे जिंदाबाद, जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. अरे जिंदाबाद.
सांगलीमध्ये स्टेशन चौकात महात्मा गांधी आणि नेहरूंच्या पुतळ्यांना साक्षी ठेवून आम्ही सांगली जिल्ह्यातले सगळे पुरोगामी पक्ष संघटना एकत्रित येऊन हे आत्मक्लेश आंदोलन करतो आहोत. हे आंदोलन करण्याचं मुख्य कारण असं की आमचे नेते डॉक्टर बाबा आढाव हे पुण्यामध्ये महात्मा फुल्यांच्या वाड्यावर आत्मक्लेश आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आणि त्यांच्या मांडणीमध्ये सहभाग म्हणून आम्ही हे आत्मक्लेश आंदोलन करतो आहोत. याचं कारण असं आहे की आत्ताच निवडणुका महाराष्ट्राच्या झाल्या आणि एक उद्विग्न करणारं चित्र महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. सगळे भ्रष्टाचारी, सगळे धर्मांध, सगळे जातीयवादी एकत्रित येऊन त्यांनी या महाराष्ट्रातली सगळी निवडणूक यंत्रणाच हायजॅक केली. पैशाचा पूर व्हायला आणि अज्ञानी लोकांना सुद्धा कळू नये अशा पद्धतीनं ई व्ही एम सारखी यंत्रणा वापरली गेली आणि जे चोरून सत्तेवर आलेले होते ते सगळे पुन्हा सत्तेवर आलेले आहेत. यातून महाराष्ट्रातल्या जनतेचं अतोनात नुकसान होणार असं आम्हाला दिसायला लागलेलं आहे. हे शाळा बंद करतायत, हे दवाखाने बंद करतायत, हे महाराष्ट्रातले सगळे रोजगार गुजरातला देत आहेत, सार्वजनिक उद्योग अदानी अंबानींना विकले जात आहेत. त्यामुळे शिकलेल्या कष्टकरी तरुण मुलांना सुद्धा रोजगार मिळेना झालेला आहे. दारिद्र्य वाढत चाललेलं आहे आणि दारिद्र्याचा उपयोग करून हे पुन्हा सत्तेवर येत आहेत. हे उद्विग्न करणारं चित्र बघून आम्हाला असं वाटतंय की आता सगळ्या पुरोगामी चळवळींनी प्रबोधनाच्या कामाला लागलं पाहिजे. त्याची सुरुवात म्हणून आम्ही या आत्मक्लेश आंदोलनानं करतो आहोत.